इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन यांची संयुक्त कामगिरी. सोनसाखळी चोरांची टोळी अटकेत, चौदा गुन्हे उघड. सविस्तर वृत्त असे की इंदिरानगर पोलीस स्टेशन व अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने संयुक्त कामगिरी करून सात आरोपी ताब्यात घेतले आहेत. तीन मुख्य आरोपी नामे परवेज जावेद मणियार, मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर व चौथा विधी संघर्षित बालक आहे. आरोपी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. विश्वासात घेऊन चौकशी केली असता एकूण चौदा गुन्ह्यांची कबुली आरोपींनी दिली. त्यांच्याकडून एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी ही नाशिक पोलीस शहर आयुक्त संदीप कर्णिक सर, पोलीस उपआयुक्त मोनिका राऊत मॅडम, परिमंडळ दोन पोलीस उपआयुक्त शेखर देशमुख सर, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, इंदिरानगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माडे आणि गुन्हे शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण रोंदले, पोलीस जिल्हा लिपिक भूषण सोनार, पोलीस उपनिरीक्षक इनकसिंग घुनावत, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक जगझाप, पोलीस शिपाई मुश्रीफ शेख, पोलीस शिपाई योगेश जाधव, पोलीस शिपाई सौरभ माडी, पोलीस शिपाई प्रकाश नागरे, पोलीस अंमलदार श्यामल जोशी, पोलीस शिपाई कारंजे, पोलीस शिपाई गाडवे, पोलीस शिपाई मते, पोलीस शिपाई भुरे, पोलीस शिपाई बोडके, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस शिपाई राऊत, पोलीस शिपाई भोये, पोलीस शिपाई राठोड, पोलीस शिपाई निकम, पोलीस शिपाई मयूर पवार, पोलीस शिपाई जाधव यांनी केलाय. या संदर्भात आज दिनांक सहा आठ दोन हजार चोवीस रोजी नाशिक पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकव्हर केलेलं आहे. आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आतापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकरसह नाशिक जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड.